नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. आज तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे माझे 20K पूर्ण झालेले आहेत. खरंच मनापासून तुम्हाला धन्यवाद. तुमचा सपोर्ट माझ्यावरती असाच राहो, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि सर्वांनी पटापट जॉईन व्हा. सर्वांना मला सांगायचं आहे की तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या सपोर्टने आणि तुम्ही जेवढं मला सपोर्ट केलं, खरंच धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझे आज, कालच 20K झालेले होते, रात्री लाईव्ह घेतली तेव्हाच. तर सर्वांनी पटापट लाईव्हला या माझ्या आणि सर्वांनी जॉईन व्हा. या पटापट पटापट या सर्वांनी बाबा. अ भ्या, या सर्वांनी पटापट या लाईव्हला माझ्या. विद्या तायडे, मी आले ताई, धन्यवाद, नमस्कार. तुमच्या सर्वांच्या सपोर्टने ताई माझे 20K कालच पूर्ण झालेले आहेत. तर व्हिडिओ मी आज घेतला. म्हटलं चला, माझ्या मोबाईलमध्ये टक्के फक्त 23% आहेत, तर 10 ते 15 मिनटं घेतो, बोलतो म्हणलं सर्वांशी, कारण मग नंतर मला वेळ भेटत नाही. धन्यवाद ताई, विद्याताई धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तुम्ही मला भरपूर सपोर्ट केला, तुमच्या सपोर्टने आज माझे 20K पूर्ण झालेले आहेत. तर खरंच मनापासून धन्यवाद तुम्हाला, तुम्हा सर्वांना. ताई कसं आहे, झालं का चहा नाश्ता झाला का तुमचा? मी आता जेवणार आहे बाबा, सकाळपासून जेवलो नाही. मी आता जेवणार आहे. झाला का चहा? नाही ताई, माझा चहा नाही झाला. आता घेणार आहे मी, चहा नाही घेणार पण जेवणार आहे मी. का बरं? नाही, मी बाजारात गेलो होतो, बाजारात गेलो, तिकडून आलो आणि मग होऊ दिलं. मग आता म्हटलं शिजूच द्या ना आता चांगलं, संध्याकाळी जातो मग, आहे की नाही? <laughs> आणि तेवढ्यात काले आलता मग वाटत बसला भाजी. आहे मग आज तर मग मंगळवार आहे, मग तेच म्हटलं आज बाजारात गेलो मी, बाजार गिजार करून आलो बापा. हा, तर पटापट या सर्वांनी. चहा झाला का सर्वांनी? शीतलताई बघा आले. काय शीतलताई, तुम्ही डोक्यात विचार केला आणि आमच्या ताई आल्या. शीतलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जय जय हिंद कैलास दादा. विद्याताई, आपल्या दोघांना पण जय हिंद घातला आपल्या ताईने. मजा आहे मग आज. हो ना, आज आज मजा आहे ताई, आज काही टेन्शन नाही बाबा, आज मंगळवार आहे, मस्तच. चला सर्वांनी या. शीतलताई, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने बाबा माझे 20K complete झालेले आहेत. अजून पण पुढे घाला मला असा पटापट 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 असं बटन आलं पाहिजे असं हातात, एवढं तरी पुढे घेऊन जा मला ताई. विद्याताई आणि शीतलताई, तुम्हा सर्वांचा सपोर्ट पाहिजेत मला बस. चांगलं दाबून खा आता मग. बाई, आपला रट्टा भारी असते, तुला माहीत आहे. आपल्याजवळ चांगलंच असते. इंजिनियर साहेब, जय श्रीराम. इंजिनियर साहेब, कशात तुम्ही? इंजिनियर साहेब, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझं 20K complete झालेले आहे. आमच्या शीतलताई काय म्हणतात? कॉंग्रॅच्युलेशन दादा, खूप खूप अभिनंदन, असेच पुढे जा दादा. आणि विद्याताईचे सुद्धा चॅनल लवकरात लवकर मोनोटाईज झाले व्हावी अशी स्वामीचरणी प्रार्थना. ताई नक्कीच होणार ताई, नक्कीच होणार बाबा, नक्कीच होणार ताई. <clears throat> शीतलताई, तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. हो आहे आमचा सपोर्ट. नक्की नक्की ताई, भरभराटीचा सपोर्ट ठेवा बाबा तुमचा माझ्यावरती. आणि काय म्हणतात इंजिनियर साहेब म्हणतात पहिला लाईक दादा, धन्यवाद दादा. इंजिनियर साहेब म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन. इंजिनियर साहेब, मनापासून धन्यवाद तुम्हाला पण. Thank you ताई. विद्याताई असे म्हणतात पहिले लाईक. ओके ओके ताई, धन्यवाद सर्वांचे. आता मी बाहेर जाणार आहे. आता मला इकडे का आतमध्ये जरा काय बोला तर बाहेर जाणार आहे. ए आणा रे अभ्या, ए आई जरा. हो दादा, नक्कीच अजून पुढे जा. आणि दादा, तुम्ही म्हटलं होतं की मला सिल्वर बटन हातात आला पाहिजे. दादा, सिल्वर नाही, गोल्डनसुद्धा तुमच्या हातात येईल असा माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. नक्कीच पुढे जाणार आहे.
गिल गिल गिल.
आया क्या रे बाबा, इतनी टाइम क्या कर रहा था तू?
अरे
हाँ, इतना टाइम क्या कर रहा था? मैं कब से आवाज दे रहा.
कुछ नहीं, वो पिल्ला फिराया.
कौन सा पीला? कोमड़ी के पीला?
हाँ.
वो बिल्ली लेके जा रही ना उसको.
तीन और मेरे तो तुमने खा लिए.
हो हो ताई, नक्कीच नक्कीच, तुमच्या आशीर्वादाने नक्कीच ताई गोल्डन. आज लाईट आहे तर मग. अहो ताई, लाईटचं काय धडा आहे? लाईट येते आणि जाते, लाईटचं काय खरं आहे बाई? लाईट येते जाते येते जाते, लाईटचं काही धडं नसते बा. लाईट तर एकच आहे. लाईक आज लाईट आहे तर मग.
आज
नाही नाही, लाईट असो नसो ताई, आपले जे लाईव्ह आहे तो मी टायमात घेतो, पण रात्री मी अजिबात घेत नाही ताई, कारण मोबाईलमध्ये चार्जिंगच नसते माझ्या. त्याच्यामुळे खूप संख्येने माझ्या लाईव्हला आहे. सर्वांना विनंती करतो की जो कोणी आपल्या चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बोल रे बा तू.
प्ले बटन दाबना मत भूलिएगा.
हां, प्ले बटन दाबना मत भूलिएगा. बाहेरचे दाखवा थोडं बाई, बाहेरचं वातावरण बघ.
हे विद्याताईचं घर आहे, माहेरचं घर. शीतलताई. बघितलं काय? हे आमची गाडी आहे. दोघं भाऊ फिरतो का रे?
हम्म.
कुठे कुठे जातो लस्सी गिस्सी प्यायले?
चल ना मग, आता जाऊ ना.
आता लाईव्ह चालू आहे ना अबे.
अरे चल ना मग.
चल पाणीपुरी खाऊ.
हो, चल.
चल फिर ला मेरी उधर से चप्पल, चल.
हाजी.
मेरी भी ला, तेरी भी ला, जा. <clears throat> दाखवलं ताई. आणि तुमचे सुद्धा मेहनत आहे दादा याच्यात. वहिनी हॉस्पिटलला ॲडमिट असून सुद्धा तुम्ही आमच्यासाठी लाईव्ह घेत होते. दुःखातून पुढे जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे ताई. ताई, खरं तर तुमचा आणि विद्याताई आणि केवलदादाचा खूप खूप धन्यवाद. त्यांनीच मला फोर्स केला की बाबा तुम्ही लाईव्ह घ्या, तुम्हाला थोडं बरं वाटेल. जरी तुमच्या घरी दुःख झालं असेल दादा, आम्हाला पण त्याचं दुःख आहे असं तुमचं म्हणणं होतं. पण दादा, आता किती दिवस या गोष्टीत आपण पकडून ठेवायचं? दादा, तुमचं मन स्थिर ठेवण्यासाठी तुम्ही लाईव्ह घ्या. तुम्ही पण छान बोलणार आमच्याशी, आम्ही पण तुमच्याशी छान बोलू. तर तुम्ही सगळ्या गोष्टी विसरून आमच्याशी गप्पा केलात तर तुम्हाला खूप बरं वाटेल असं तुमचं ध्येय होतं ताई. खरंच मनापासून धन्यवाद. तुमचं पण खूप खूप तिघांचे आणि सर्वांचेच मनापासून धन्यवाद. <clears throat> Engineer दादा अजून लाईक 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 घेणार. हो हो हो, घेणार घेणार. विद्याताई काय म्हणतात? शीतलताई माझे माहेर. हो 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 का? कुठे आहे दाखवा. हे आहे.
कुठं चालली?
हे माहेर आहे त्यांचं. आज नाही ना लाईक ताई, लाईक अजून. Okay okay. माझ्या मनात दुःख झालं घर बघून. माझ्या मनात दुष्य झालं घर बघून. दुष्य म्हणजे काय ताई? दादा येतात लाईक. Okay okay. शीतलताई लाईक करा. इंजिनियर साहेब म्हणतात.
अरे केलं.
दादा मी केले लाईक. ओके. इंजिनियर साहेब म्हणतात हाय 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 हाय. आणि लाईक थोडं लेट दिसतात दादा.
तोंडले का?
हो हो, बरोबर बरोबर. धक, अच्छा, धगधग झालं, बरोबर. तर आता आम्ही चाललो बाबा पाणीपुरी खायला. चल रे बाबा.
चल रे बाबा.
गाड़ी नहीं लेता मैं, गाड़ी घर पे रख, वो चाबी रख उधर, जा.
क्यों? अरे
गाड़ी काय के लिए चाहिए?
अरे चल ना गाड़ी.
नहीं नहीं, गाड़ी मत ले. तेरे को आता क्या चलना चलाना? मेरे को नहीं आता. तेरे को आता तो तेरी गाड़ी लेना फिर.
अरे गाड़ी चल.
मेरी गाड़ी तोड़ना चाहता कि नहीं, सच में बता तू.
नहीं.
फिर तू तेरी गाड़ी ले, मेरी गाड़ी क्यों लेता है?
ये ना हमारी गाड़ी.
तर छान आहे विद्याताई घर तुमचं. चला विद्याताईच्या घरी जेवायला या. या बाबा, आमच्या घरी पण या ताई.
काम नहीं.
हे आमचं घर आहे, आमच्या घरी पण या बाबा.
चल जी. ए जी, चल ना.
रुकना रे बाबा, दिखान देना रे मेरा घर सबको.
चलना रे. हे नागेशराव का गलत दिखा दे.
तू भी आती क्या खाना खाने के?
इल नको घेऊ.
पानीपुरी खाने के लिए आती क्या? हाँ, चल फिर मेरे साथ.
नाही, हा. नको. अबे कालच घेवाला काल आता.
क्यों, तेरे को अकेले को खाने के लिए चाहिए क्या? क्या रे अबे?
मैं तो खस्ता खाऊंगा.
इंजीनियर दादा नमस्कार. इंजीनियर दादा नमस्कार.
मैं खस्ता खातो ना.
क्या गद्या, क्या बोलताय वो? क्या चला निघून.
लोकांना खायला लावतो तुला.
तुले खाऊ नाही देत, तुले काय म्हणते, येऊ नको म्हणते, तिले काय आले की तसं म्हणते तो अभ्या.
सांग ना तो अतिश आजा आजा.
पाय ना काय म्हणते.
ए लीजिए.
हाय दादा. अरुण दादा नमस्कार. अरुण दादा नमस्कार. रेणुकाताई हाय दादा. रेणुकाताई नमस्कार तुम्हाला पण. आज कुणालाच जास्त विवस नाही आहेत. हो हो ताई, काय माहिती काय झालं. अरुण दादा, रेणुकाताई नमस्कार. तर आपण जाऊया पाणीपुरी खायला. चल रे बाबा अभ्या.
अच्छा.
दादा, माझं सिमला रेंजच नाही. ओके ओके रेणुकाताई, ओके ओके. जिओचं घ्या मग, जिओचं घ्या. माझा भाचा पण लकी आहे आणि आत्या पण लकी आहे. हो हो हो, नक्कीच नक्कीच. तर आम्ही चाललो बाबा पाणीपुरी खायला आता दोघं भाऊ. क्या रे बाबा, चलता ना रे?
हाँ.
हम दोनों भाई जा रहे हैं पानीपुरी खाने को.
आज मौसम तो बदला है.
मेरा भाई खाने तक मेरे साथ है, फिर खाना वाना होने के बाद उसका पेट दुखता है, उसको नींद आती है, मग त्याला झोप येते, मग तो घरी जाते. है की नाही अभ्या? बरोबर की नाही?
ते बैल मांडली.
होता ना त्या.
हा.
हा गोलू.
और तो आजच आला ना उद्या.
का डबल गेलता काय तू?
नाही नाही, मामाच्या घरी.
तूच तर म्हणत मी चाललो.
हो, जायचं होतं, मग ते काम झालं नाही.
बरं, मग जेवायला चालतो घरी. हा, लवकर येतो.
हमारे चार.
अमृता जात नाही काय? बरं बरं, हो ना हो ना, निघ ना आरामात.
अरे वॉटर.
रूम दुसरी इकडे शिफ्ट केली. ओके ओके ताई, ओके ओके. रेणुका ताई ओके. विद्याताई नमस्ते. कुणाजवळ निघाला पाणीपुरी खायला? आम्ही आपले प्रमोद भारती कालचे तिकडे चाललो आम्ही पाणीपुरी खायला आता. अरे पाणीपुरी खाशील तर मग जेवण काय करशील? अरे बाई, 5 रुपयाची खातो, जास्त नाही खात आपण. पाणीपुरी की काही खाय, रट्टा आपला चांगलाच असते.
घाबरू नको.
आता जेवणाचा टाइम झाला की हो हो, आता आता करणार आहोत.
बॉडीगार्ड सांगा ना बाबा.
ये खाने तक मेरे साथ है. खाना वाना खाने के बाद, नाश्ता वाश्ता करने के बाद इसको नींद आती है.
बॉडीगार्ड आहे का बा?
त्याचे पाय दुखतात मग खाल्लं गिल्लं की त्याचे हातपाय दुखतात, त्याले झोप येते बापा.
बॉडीगार्ड आहे ना त्याला हो. हा. हा.
खाल्ल्यावर नाही.
हा, कदलोक नाही येत त्याले मग.
नाही नाही अबे उपाशी काम
चांगला फाट्यावर आणलं त्याला चक्कर मारून.
नाही ना मग तो मी काय म्हणतो, ते दुकानात कुठे नाही फाट्यावर सकाळी कचोऱ्या गिचोऱ्या खाल्ल्या मग त्याचे हातपाय दुखत, मग त्याला काम आहे, त्याला पाणी आणा लागे.
होत आहे, खाल्ल्यावर खाल्ल्यावर काम नाही होत. हा. हो ना, त्याला खाल्ल्यावर सुस्ती येते, हातपाय दुखतात त्याचे.
हा, असं आहे ना ते आता.
आज पाणी दिवसभर भरतो मी
हो ना, हो ना, माहित आहे मला बाबू किती कामाला.
हा,
आजीच्या घरी.
अबे तू इथला कामाला तुला लोक इथं येणारे कोण नाही. हा.
मी आता पान तुम्ही आता पा त्याला पाणीपुरी खाऊ द्या.
त्या तुझ्याकडे आहे त्याला जोड एक त्याला मावस भाऊ.
आता कसं आहे, पाणीपुरी खाल्ली की मग त्याला झोप येईल.
हम्म.
नाही,
आणि मग मी म्हटलं की नाही, मग मी म्हटलं की नाही, मी चाललो आता फाट्यावर लस्सी प्यायले, मग तेव्हा तो पटकन उठते.
झोप येते, हातपाय दुखते. नाही मग ते तडतडी येते ना. हा.
हा, लस्सी गिस्सी प्यायच्या की तडतडी येते मग त्याले,
हा हा, तडतडी येते.
अर्धा घंट्यांदा तुम्ही मला रंग धुवून येतो.
आहे की नाही रे? आता वालावर जाईन तो अंग धुवायले. आता पाणीपुरी खायला चाललो आम्ही. सर रे हे बरं आंबा, आपल्या इथं खूप स्वस्त पाणीपुरी आणि टेस्टी पाणीपुरी असते. हो ताई,
तो घंट्यात आले पण दहीगावले मोठे वाच गोल्ड जावा.
हे पाणीपुरी आहे बाबा मोठी मोठी. रेणुका ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा? मस्त आहेत ते पण. द्या बाबा मले, द्या बाबा पाचशे खाऊ द्या आता मले. तुम्ही लावली बाबा सवय आता कालपासून. काल मी 20 रुपयाची खाल्ली मित्रांनो पाणीपुरी.
नाही नाही, नंतर.
अरुण पाटील दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्याला. 6 like done. Okay okay. हा कांदा त्याला द्या ना हो,
त्याला गोड तिखट खातं का रे?
त्याला विचारा तिखट पाहिजे काय पाहिजे.
किती खातं?
गोड जावा.
काल तिखट त्याने तोंडालाच हात लावला. हा, नमस्कार विद्याताई म्हणतात.
मग कालची लय तिखट होती.
कालची लय तिखट होती का रे?
पाहिलं तर तिच्या नंतर असतं रे बाबू.
काही काम आहे काय? माझ्यासोबत तो तिखट खायचा प्रयत्न करते का?
नाही बाबा, आता तू मोठा आहे, तू लहान आहे.
त्याला 10चे दिले का काय?
अजून तिथं म्हणजे तीन नंतर त्याला बसत नाहीत ना.
नाही नाही, एवढे ध्यान त्याले, त्याला जास्त नको खाऊ देऊ ना.
जाऊ दे, 5 पाहिजे मग. हातपाय दुखतात नाही मग.
रेणुका ताई, अरुणदादा माझे माहेर आहेत हे. हो, हे आमच्या ताईचं माहेर आहे बाबा, हे आमचं गाव आहे.
ला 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 ला. दादा, बाळ ओके आहेत? हो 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 ताई, रेणुका ताई, ओके आहेत बाळ, व्यवस्थित आहे ताई. तर या पाणीपुरी खायला भाऊ.
1600
गेलो तिकडे.
500 ना त्यांना.
टाकले का 500 टाकले नुसतं.
आता 350 शिल्लक घेऊन आले. 2000 घेऊन आले. 350 घेराव दे मग 500.
घरात किती होतं?
घरात नेऊन गेले ते 400.
माझ्या तोंडाला पाणी सुटले ताई, मी पण खात आहे बाबा.
शेगावला गेलो.
I miss you panipuri, Renuka ताई म्हणतात.
नाही, याचे देईल ना 400 रुपये म्हणते म्हणे मजुरीचे.
जुना पाटला गेलो.
यूट्यूब स्टार कोण गाव आहे? दिनू चव्हाण आमचं गाव शेगाव आहे दादा.
सोयगावला किती 400.
450 आणि त्यातले 100 रुपये ते आपल्याला दिले.
अरुण पाटील दादा म्हणतात, कैलास दादा धन्यवाद 20,000 सबस्क्रायबर जर झाल्याबद्दल.
तुम्हाला काय वाटत?
नाही, ते देऊ का आधी तिखट गोड कोणताच नाही.
हम्म. ते सुका द्या काका, बस झाला.
हे घ्यायच्यात टाकला मग सुक्यामध्ये.
हो टकल्या,
लो
पाणीपुरी खाता काय?
या बैल द्या गोड.
गोड किती देऊ? 500 जायची पाहिजे घरी.
500 दिली का काय खाते दोन पैशावर.
द्या ना पटकन, जवळ राहिला ना तो.
नाही म्हणा. पापड द्या एका मला. पापड खात का बाबू?
दादा बाळ कशात मस्त आहे ते. हो का ताई? बरं, हो हो हो. सुनीता सुनताबाई पण आली का पाणीपुरी घ्यायला?
हो मग.
हा गणितचा पोरगा आहे बाई, हा लय बदमाश आहे हा पोरगा. हा गणितचा पोरगा आहे.
राहिलं ते कपान.
दाब खाय. हो माहीत आहे. कैलास दादा आज चक्क पाणीपुरीवर ताल मारायला, काय क्या बात आहे. सुरेश दादा, पाणीपुरी फेमस आहे बाबा आमच्या गावची. आम्ही नाही येणार तर कोण येणार? हा पाय बरं, लहान लेकरू सट याले पाहिजेत.
दे कप दे.
काय.
का रे टका रे, जा मा ऐकून जाय, खाऊन जा, जा भाई तुझ्यापुरती मा ऐकून खा. त्या बापाला सांगतो रे टकले, त्या बापाला म्हणतो पाणीपुरीची गाडी लाव.
रोज रोज पाहिजे बरं, येतो रोज डेली पाहिजे का? रोज नाही तर लोळते.
रोज पाहिजे.
किती कधी कधी शेगावला ते माझे रेले नाही तर पोरगा का काल शेगाव तो तो नाही पन्नास सोडलं कोण त्यालाच पोराला त्यालाच म्हणता मला पहिले ते म्हणे.
आले हो.
पहिला 10 रुपयाची पाणीपुरी ऐकून आम्हाला.
हो हो, द्या बापा, 10 रुपयाची द्या मा ऐकून त्या पहिले पाणीपुरी त्या पोराले खाऊ द्या, खाऊ द्या.
खाऊ दे आता नुसतं.
ते गिरीबाई आली हो.
आली का?
हो, नमस्कार म्हणतात आमचे ते भारती साहेब, नमस्कार म्हणतात.
नमस्कार.
नमस्कार घाला ना.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार गिरीताई.
गिरीताई नमस्कार. पाणीपुरीवाले भारती आहेत.
नाही नका जाऊ.
आमचे काका. वेज खूप कमी आहे बहुतेक रेंज. नाही ताई, ते जितू दादाचा फोन आला होता.
दादा एकच दे रे बापा मला.
आणि कैलास दादा, आज मला पण पाणीपुरी खायची आहे. या बाबा या.
चांगली दिली तुझी घरच्या जायचे ना तुझी.
आमचे काकाचे पाणीपुरी आहे, या. बघा फुगे बघा तुम्ही. बघा रे भाई, बघा किती मोठे मोठे आहेत. आणि या रे खायले, खा. पार्सल दिली काय?
घरी का पोराने कुठे खाऊ देते ती?
बर. बर बर.
पाणी दिलं पन्नी गिन्नी तुमचं काका.
टकलू, अ टकल्या, याचं नाव काय ठेवलं बाई?
इकडे पाहिलं. प्रियांश.
प्रियांश. अ प्रियांश.
प्रियांश नमन.
नमन बी आहे काय? अ प्रियांश, इकडे पाय रे बा.
इकडे पाय, इकडे इकडे पाय.
लाईक डन दादा, धन्यवाद. सुरेश दादा धन्यवाद. कोण आहेत त्या गिरी? आपल्या गावातल्या आहेत काय? नाही ताई, ते नांदेडचे आहेत ते.
हे आलू गिलू देते दादा आम्हाला.
पण लाईव्हला येतात ते नेहमी माझ्या. धन्यवाद गिरीताई, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. सुरेश दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. संजीवनी ताई नमस्कार. ओके, नमस्कार सर्वांना.
काय तू दादा आला काय? दादा आमच्या घरी आलतो रे.
अभ्या खाया क्या रे बाबा तूने? अभी खाने काय क्या तेकू? खायचं असेल तर खाय ना मग, दाबनं दोन चार. तुले का रे, तुले काय बापा, आता खाल्ल्या गेल्यावर तो पोटो दुखते.
5 रुपयाची जाते मॅडम जाते.
तू काय आले तर माझ्यासोबत धंदा ऐकत नाही.
दोन द्या, एक पापड घे.
हा.
और लाइट बंद कर रहे हो वहाँ.
लाईट काय केली बंद करू?
और
एक पापड द्या.
हे कटाई आहे गोड.
हे घे बाई.
हे मिरची
चटणी.
पाणी टाकलं, आलू बी दिला त्याच्या खाली बनवला त्या आलू आलू काय केला पहिले आता.
चटणी आहे. हे पाणीपुरी आहे. हा कांदा आहे, हा आलू आहे.
ते का
आणि तिकडे
हे तू नाही, ते सर तू याच्या खाली असं.
चालते का पण?
पापड आहेत आणि एकोचं पाणी आहे. बघा रे भाई.
चल बाबू घरी खाऊ आता.
भीमा काकाचा पोरगा आहे ना? हो, भीमा काकाचा पोरगा आहे बाबा तो चबरा.
हाय.
हाय पाहिजे ना, हाय केला त्यावेळी.
Happy birthday to you.
Kailas दादा खूपच भारी बरं का. हो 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 बाई, गिरीताई खूप भारी आहे बाबा आमच्या इथे. मी दररोज दाखवतो तुम्हाला पाणीपुरी. हा पोरगा तर 4-10 रुपयाचे दाबते. काल 10चे दाबले, आज किती दाबले रे?
आज 5चे.
आणि मी पण 20 रुपयाचे दाबले काल एकट्याने. आज 5चेच खाल्ले, कारण आता मी जेवणार आहे घरी जाऊन. <laughs> सकाळपासून जेवलो नव्हतो. हे आमच्या काकू, हे आमचे काका. तुझ्या वयाला तर खूप आवडते या दादा जवळची पाणीपुरी. हो हो, सगळ्यांनाच आवडते बाबा या दादा जवळची पाणीपुरी. सगळे जेवण खातात, मोठे असो की लहान असो. नमस्कार सर्वांना, सर्वांना अनिल दादा, अरुण दादा नमस्कार घालत आहेत. ओके ओके, सर्वांना नमस्कार. आपले किती झाले?
10, 20 रुपये.
25, 20 घे जा मग सकाळी. आता माझ्याजवळ काही नाही, आता झालं, मी मग देईन तुम्हाला लागलं तर.
काही हरकत नाही.
तर बघा तुम्ही आता पाणीपुरीचं स्टॉल आहे आमच्या काकाचा.
अरे इथं आहे वा.
आवाज गायब झाला होता. ओके ओके, आमचा काय नाही नाही, आमचा आवाज आहे दादा, येतो ना आवाज. मी तर काल 50 ची पाणीपुरी खाल्ली बाबा. मी काल 30 रुपयाची खाल्ली गावची, तिखट, एकदम तिखट. हे हे बघा, पाणी बघा, एकदम हिरवं हिरवं आणि एवढं टेस्ट आहे काय सांगू. तर चल रे भाई, आपण जाएंगे अभी घर पे. चला वा, बाय बाय.
बाय.
खूप छान पाणीपुरी होती तुमच्या इकडची. <laughs>
अरे तमारा.
चल रे बाबा, आपण जाते घर पे.
आता पण जेवण.
चल बाय, स्वयंपाक करायचा आहे. ओके ओके विद्याताई, ओके ओके. मी पण आता लाईव्ह बंद कर. हाईट टायगर काय म्हणतात, कुठे आहे दादा? मी काल गावाला आहे दादा. तर चला सर्वांना. दुबई शॉर्ट कोणतं गाव आहे? माझं गाव शेगाव आहे दादा, संत गजानन महाराज शेगाव. तर चला सर्वांची मी आता
आता.
दुबई कोणतं गाव आहे? शेगाव दादा, शेगाव आहे, शेगाव. कोणतं गाव आहे भाई? शेगाव आहे दादा. हो भाई, आजी आहे आता, पोरगा बरा आहे आता. कैलास दादा आता दाखवू नको पाणीपुरी, तोंडाला पाणी येते. अहो या या खायला, मस्त आहे आमच्या गावची पाणीपुरी. एक नंबर भाई. हो हो हो. तर चला आता मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. तुम्हाला लाईव्ह कशी वाटली माझी ते पण सांगा, आणि पाणीपुरी खायचं तर या माझ्या गावाला. चला बाय, भेटू आपण रात्री लाईव्हला. काही भेटला तर मी लाईव्ह घेणार, नाही तर मग उद्या. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जे 20K complete झाली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे. तू कुठला आहेस? मी शेगावचा आहे तुला. तर धन्यवाद सर्वांना. चला बाय.